हाय, हॅलो, नमस्कार. Madhura's Cook and Creation मध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, जामून पाहूनच असं एखादा तोंडात पटकन टाकावंसं वाटायला लागलं आहे. खूप छान होतात हे रताळ्याचे जामून. ह्याची रेसिपी आता आपण पाहूया. आता बघा, आषाढी एकादशी उद्या, त्याला आपण करू शकतो. त्याच्यानंतर श्रावण महिना उपवास सण येतात, गौरी गणपतीला आपण करू शकतो नैवेद्यासाठी. नवरात्रात पण 9 दिवस आपल्याला काय करावं वेगळा पदार्थ हा प्रश्न पडतो नैवेद्यासाठी, गोड पदार्थ म्हणून करू शकतो. मी इथे आता बघा रताळे घेतलेत अर्धा किलो. जास्त मोठे पण नाही घ्यायचे आणि बारके पण नाही घ्यायचे. त्याचं साल काढून घेतले आणि कुकरला 1-2 शिट्ट्या केल्या. पण पाणी खूप कमी ठेवायचं, जास्त पाणी झालं तर ते खूप म्हणजे शिजलं जातं, त्यामुळे मग नीट होत नाही तर जामण, ही काळजी घ्यायची. आता मी 1 वाटी पाणी घेतले, आपल्याला पाक करायचा आहे, चिकट व्हायचा असंच पाक करायचा आहे. आणि 1.5 वाटी मी साखर घेतली. फक्त आता पूर्ण ते साखर विरघळू द्यायची, हलवत राहायचं आहे आणि फक्त असं चिकट होईल असा पाक करायचा, एक तारी करायचा नाही आपल्याला. जामुनला जसं आपण पाक करतो तसा पाक करायचा. पहा, आता गुलाबजाम म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर 3-4 प्रकारचे गुलाबजामुन येतात, खव्याचे, ब्रेडचे, बटाट्याचे. मग उपवासासाठी आपण बटाट्याचे, रताळ्याचे जामून करू शकतो. म्हणजे बघा, शाबू आणि शाबू वडे, शाबू किंवा भगरीचे तिखट पदार्थ उपवासाच्या दिवशी करतो. मग असा प्रश्न पडतो की तिखटाबरोबर काहीतरी गोड पदार्थ झाला पाहिजे. मग आपण भगरीची दूध खीर पण करू शकतो किंवा रताळ्याचे जामून करू शकतो. आता माझे शिजून झालेले रताळे मी जे आपल्या झाऱ्या असतो ना का भजे ते काढण्याचे, ते त्या झाऱ्यातनं मी ते असं चोळून निसतं खाली, किंवा तुम्ही खिसणीवरही करू शकतो. पण काय होतं आहे, त्याच्यातले जे काही असं केसाळ केसाळ भाग असतो का तो ह्याच्यात असा वरच राहतो. माझ्या ह्याला जास्त राहिले नाहीत, कारण जास्त निबर नव्हते रताळे. जर जास्त निबर असतील तर त्याच्यात ते केसाळ भाग जास्त असतो, त्यामुळे ते जामण गोल करताना व्यवस्थित होत नाही आकार. त्याच्यामुळे असं थोडंसं मी त्याला त्याच्यातनं असं फिरून काढलेलं आहे खाली. तुम्ही खिसणीवरही करू शकता, असंही होतं आहे खूप छान. म्हणजे जास्त निबर शक्यतो घ्यायचेच नाही तर, त्याच्यामुळे मला काही त्याच्यात असं केसाळ भाग जास्त निघाला नाही. हे माझं तर सगळं करून झालेलं आहे असं. हे पहा, आता ह्याच्यात मी मिल्क पावडर टाकणार आहे. मिल्क आता अर्धा किलोला मी 100 ग्रॅम मिल्क पावडर घेतलेली आहे, तेवढी मला व्यवस्थित झाले. जर तुमच्याकडून जर जास्त पातळ झालं रताळे शिजण्यात आले, म्हणजे जास्त पाणी झालं तर म्हणजे असं ओलसर जास्त होतं, तर तुम्हाला मिल्क पावडर जास्त लागेल. पण माझं एकदम व्यवस्थित असं शिजलं गेलं होतं, जास्त शिजले नव्हते, त्यामुळे फक्त 100 ग्रॅम मिल्क पावडर मला पुरेशी झाली. आता हे छान मिक्स करून घ्यायचं, एकदम एक जीव पूर्ण ते मिल्क पावडर ह्याच्यात मिक्स झाली पाहिजे रताळ्यांच्या त्या बॅटरमध्ये, म्हणजे त्या घट्ट पिठामध्ये एकदम छान मिक्स करून घ्यायचं. मी ह्याच्यात सोडा टाकलेला नाही कारण उपासाला चालतो नाही चालतो माहीत नाही. आणि असे गोळे करून घ्यायचे, जामुनला आपण कसं गोळे करतो तसं. माझे आता तयार करून झालेले आहेत, अर्धा किलोचे एवढे झालेले आहेत. खूप छान झाले होते, मला म्हणजे काय पातळ झालं नव्हतं त्यामुळे व्यवस्थित झाले. आता तेल गरम करायला ठेवलं होतं कढईत, थोडंसं बघितलं तेल गरम झालं आहे का ते, तर तेल गरम झालेलं होतं. आता एक लक्षात ठेवायचं की जामून आपण ज्यावेळेस तळतो त्यावेळेस मध्यम आचेवरच तळायचे, कारण काय होतं आहे की हे ओलसर असतं, त्याच्यामुळे आतून ते पूर्ण तळले गेलं पाहिजे. फुल जर केलं तर वरून पटकन तळले जातं किंवा लाल होतं, आपल्याला वाटतं तळले तर, पण ते आतून कच्चे राहतात, मग ते 2-3 दिवससुद्धा राहत नाहीत. कच्चे राहिले तर ते पिठाळ पिठाळ लागतात. बघा, पाहुणे जर आले आणि अचानक पाहुणे आले किंवा रताळे जर अवेलेबल असतील तर आपण हा पदार्थ करू शकतो. म्हणजे गोड पदार्थ पण होतो आणि कसं आपल्याला पण बरं वाटतं, बाबा नुसतं शाबू भगर आमटी किंवा शाबू वडे हे तर आपण नेहमीच करतोच, पण असं गोड पदार्थ आणि म्हणजे आपल्याला पण समाधान होतं ना की बाबा आपण काहीतरी गोड पण पदार्थ केला आहे म्हणून. आणि खायला पण खूप आवडीने खातात, खूप छान होतो, वाटत पण नाही आहेत की ते रताळ्याचे आहेत, खव्याचे आहेत असं वाटतात. मी हे केले होते तर माझ्या मुलाला मी खव्याचे जामून म्हणून सुरुवातीला दिले, त्याला सांगितलंच नाही, त्याने इतके आवडीने खाल्ले. ज्यावेळेस त्याला सांगितलं की रताळ्याचे आहेत, त्याला असं वाटलं की आई खरंच हे रताळ्याचे आहेत का, वाटलंच नाही त्याला खरं, म्हणलं वाटलंच नाही हे रताळ्याचे आहेत म्हणून, की मला खव्याचेच आहेत असं वाटलं. आणि खूप आवडीने खाल्ले त्याने. असे बघा लाल छान का तळून घ्यायचे मंद आचेवर, त्यामुळे आतपर्यंत तळले जातात आणि छान चव येते. तुम्हाला जर उपवासाला विलायची जर चालत असेल तर विलायची पूड तुम्ही ह्या चाचणीत टाकू शकता. मी नाही टाकलेली कारण उपवासाला नको म्हणून. हे पहा असे छान झालेत, करून पहा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिले सर्व व्हिडिओ पहा. धन्यवाद.